Lokmanya multipurpose cooperative society आणि तरुण भारत संवाद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लांजा तालुका मर्यादित आरती स्पर्धेत दैवेद येथील आई नवलाई प्रसन्न मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मानकरी वनगुळे येथील हितवर्धक समाजसेवा मंडळ ठरले आहेत, तर वेरवली खुर्द येथील बजरंग प्रतिष्ठानने या स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवला आहे. स्पर्धेतील उत्कृष्ट पखवाजवादक म्हणून निशांत आगरे तर उत्कृष्ट हार्मोनियम म्हणून प्रफुल्ल मेस्त्री यांची निवड करण्यात आली. लांजा शहरातील श्री धनी केदारलिंग मंदिरात अतिशय भक्तिमय वातावरणात ही स्पर्धा पार पडली. स्पर्धेला स्पर्धक आणि श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत एकूण सात संघ सहभागी झाले आहेत. यामध्ये आई नवलाई प्रसन्न मंडळ, हितवर्धक समाजसेवा मंडळ, बजरंग प्रतिष्ठान, जिजाऊ महिला संघ, सतीमाता गुरुवाडी, विनायक लंकेश्वरी, शिवपार्वती वारकरी मंडळ आदी संघ सहभागी होते. स्पर्धेचं उद्घाटन प्रमुख मानकरी सुधाकर शेटे यांच्यासह सुनील कुरूप, मुकुंद गांधी तसेच विकास शेटे, काका शिंदे, प्रवीण शेटे आणि शशिकांत जाधव, त्याचबरोबर उदय पोटोळे आदींच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. स्पर्धेला लांजा व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रसन्न शेटे आणि मराठी पत्रकार परिषद शाखा लांजाचे अध्यक्ष सिराज नेवरेकर यांनी भेट दिली. स्पर्धेतील प्रथम तीन क्रमांकांना रोख रक्कम आणि आकर्षक चषक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. पारितोषिक वितरण समारंभाला उद्योजक प्रावीण्य शेटे, नंदराज कुरूप तसेच मारुती गुरव, गजानन गुरव, परीक्षक महेश बामणे, मंदार जाधव, नंदकुमार सुर्वे आणि तरुण भारत संवाद रत्नागिरीचे आवृत्ती प्रमुख महेंद्र पराडकर, लोकमान्य कोऑपरेटिव्ह सोसायटी लांजा व्यवस्थापक सुबोध नवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
श्रीनाथा ओवाळू आरती, ओवाळू आरती, कीर्तन केल्यावर पावसी माझी भक्ती.
सूर्यकोटी समप्रभ.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एक हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, त्यावर संसाराचा परमार्श.